महाराष्ट्र शासनाचे मनापासनं मी अभिनंदन करतो, आभार मानतो की अशा प्रकारचा उपक्रम आपण ठेवलाय. या निमित्तानं लोकप्रतिनिधी हे शाळांमध्ये जात आहेत आणि सर्व शाळांना भेट देत आहेत. या निमित्तानं आम्हाला आमचं बालपण आठवलं, शाळेचा पहिला दिवस आठवला. त्या काळामध्ये शिक्षक खूप कडक असायचे आणि विद्यार्थी अनुत्सुक असायचे शाळांमध्ये जायचे, तेव्हा आई वडील त्यांना मारत मारत न्यायचे, त्याच्यामुळं विद्यार्थी जायचे नाही. परंतु इथं बघितल्यानंतर मला खूप आनंद झाला की सर्व मुलांसाठी गणवेश आहेत, त्यांना शूज सॉक्स देण्यात आलेले आहेत, त्यांचे वह्या, पुस्तकं आणि खूप सारं साहित्य त्यांना देण्यात आलेलं आहे. इतके खुश आहेत, कोणी विद्यार्थी, मला एकही विद्यार्थी रडताना दिसला नाही. म्हणजे खऱ्या अर्थानं महाराष्ट्र शासनाने एक वेगळ्या प्रकारचं परिवर्तन केलेलं आहे. आनंददायी शिक्षण जे म्हणतात तशा पद्धतीचं शिक्षण या जिल्हा परिषदेच्या शाळांमधनं येत आहे. पालकांचा गैरसमज झालेला आहे की जे काही मोफत मिळतं ते निकृष्ट दर्जाचं असतं, परंतु तसं नाही. जिल्हा परिषदेच्या शाळांमधून आम्ही पण शाळांमधून शिकलो, मोठे झालो. जिल्हा परिषदेच्या शाळांमधून एक चांगलं शिकवणारे शिक्षक असतात आणि त्या माध्यमातून विद्यार्थ्याची जडणघडण होते. सर्व समाजातल्या सर्व स्तरातल्या विद्यार्थ्यांशी त्यांचा या निमित्तानं संवाद येतो. तेव्हा जिल्हा परिषदेच्या शाळामध्ये जास्तीत जास्त विद्यार्थी पालकांनी टाकले पाहिजे. परंतु लाखो रुपये फीस देऊन कॉन्व्हेंट स्कूलमध्ये टाकतात विद्यार्थ्यांना आणि तिथे खूप चकचकीत त्यांना उच्च दर्जाचे ड्रेस, बसेस, कम्प्युटर्स, वातानुकूलित वर्गखोल्या हे सर्व मिळालं म्हणजे मुलाची प्रगती होते असं नाही. तर खऱ्या अर्थानं जमिनीवर राहून जर विद्यार्थ्यांनी जर शिक्षण घेतलं तर त्याला समाजातल्या सगळ्या स्तराचं ज्ञान मिळतं. म्हणून माझी सर्व पालकांना विनंती आहे की जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या भागातल्या जिल्हा परिषद शाळांमधून आपण विद्यार्थी तिथं प्रवेश द्यावा आणि त्या माध्यमातून निश्चितच विद्यार्थी हे घडले जातील असा माझा विश्वास आहे. मनापासून धन्यवाद आणि सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या भावी भविष्यकाळासाठी मनापासून शुभेच्छा.